जीवा नंदिनीला मिठी मारून रडायला लागतो. तर lagnanantar hoilach prem या मालिकेच्या नुकत्याच रिलीज झालेल्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, काव्या ही जेव्हा ऑफिसमध्ये पार्थसाठी साबुदाण्याची खिचडी घेऊन आली होती तेव्हा तिचा फोन ऑफिसमध्ये चार्जिंगला लावलेला असल्यामुळे तो तिथेच राहतो. पार्थला जेव्हा कळतं की काव्याचा फोन ऑफिसमध्येच राहिलेला आहे तेव्हा पार्थ घाबरून जातो, कारण की काव्या आता त्यालाच ओरडेल की तुमच्यामुळेच माझा फोन ऑफिसमध्ये राहिला. म्हणून तो तिचा फोन घेऊन तिच्या कॉलेजमध्ये येतो. कॉलेजमध्ये आल्यानंतर पार्थला काव्याची मैत्रीण अनिशा भेटते. मग पार्थ तिला सांगतो की काव्याचा फोन काव्याजवळ नेऊन द्याल का? मग अनिशा तो फोन घेऊन काव्याला देते. नंतर पार्थ काव्याला तिथूनच फोन करतो आणि तो तिला फोनवरनं विचारतो की कुठे आहात तुम्ही? तेव्हा काव्या म्हणते की मी क्लासरूममध्ये आहे. पण पार्थला कळालेलं असतं की काव्या क्लासरूममध्ये नाही आहे, कारण की पार्थ जेव्हा फोनवरती बोलत असतो तेव्हा काव्या त्याच्या समोरच कॉलेजच्या बाहेर बसलेली असते आणि पार्थला कळालेलं असतं की काव्या ही खोटं बोलत आहे, म्हणून पार्थ हा थोडासा शॉक होतो. तर आता दुसरीकडे दाखवतात जीवा आणि काव्यामध्ये जो वाद झालेला असतो त्याच्यामुळे जीवा हा खूप डिस्टर्ब झालेला असतो. तो घरी येतो तेव्हा नंदिनी त्याला विचारते की तुमच्या ऑफिसचा पहिला दिवस कसा होता, आणि जीवाला ऑफिसमध्ये घडलेलं सर्व काही आठवतं. काव्या आणि पार्थ यांच्यातील जवळीक पाहून जीवाला खूप त्रास होतो आणि हा त्रास त्याला सहन होत नाही. तेव्हा तो नंदिनीला पटकन मिठी मारतो आणि रडायला लागतो. नंदिनी पण आता शॉक झालेली असते आणि ती जीवाला म्हणते की जीवा काय झालं तुम्हाला? तेवढ्यातच जीवाला कळतं की आपण नंदिनीला मिठी मारून रडत आहोत आणि तो लगेचच उठून तिथून बाजूला येतो. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.